लातूर जिल्ह्यातल्या उजनी येथील तेरणा नदीकाठी एक कोटी अठ्ठेचाळीस लक्ष रुपये खर्च करून बांधण्यात येणाऱ्या संरक्षण भिंत बांधकामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच तेरणा नदीकाठी संपन्न झालाय. यावेळी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार omrajenimbalkar यांच्या हस्ते व परीक्षित पवार यांच्या अध्यक्षतेखाली नारळ फोडून या कामाचा श्रीगणेशा करण्यात आलाय. यावेळी खासदार omrajenimbalkar यांनी आपले मनोगत व्यक्त करताना या कार्यक्रमाचे आयोजक राज पाटील यांनी तेरणा नदीकाठी संरक्षण भिंत मागणीपासून ते त्यासाठी खर्च निधी मंजूर करून घेण्यापर्यंतचा कामाचा उल्लेख करत त्यांचे कौतुक केले आहे व पुढील कार्यासाठी शुभेच्छाही दिल्या. तसेच राज पाटील करत असलेल्या विकास कामाचे गावातील तरुणांनी अनुकरण करण्याची गरज असल्याचे देखील खासदार omrajenimbalkar यावेळी म्हणाले.
आता सध्या गावात म्हणजे दोन हजार तेवीसला आपण पाठपुरावा करत होतो तेव्हा अनिल भाईदास पाटील हे मिनिस्टर होते आपत्ती व्यवस्थापनचे. तरी गावामध्ये पाणी येऊन सलग गावाच्या साईडला एक चाळीस दुकानं आहेत, जेणेकरून उजनीचं नाव हे बासुंदीमुळं ओळखलं जातं. तर पूर्ण हॉटेल्स आणि ते चाळीस दुकानं पूर्ण पाण्याखाली जात होते. तसेच आजूबाजूच्या शेतकऱ्यांची जी काही शेती आहे ती पूर्ण पाण्याखाली राहत होती. आणि ह्या कार्यक्रमाचा दोन हजार तेवीस पासून आपण पाठपुरावा करतोय. भाईदास पाटलांनी त्याला संरक्षण भिंत गावासाठी मंजूर केली आणि दोन वेळा ते तीन वेळा असं झालेलं आहे की मयत झाल्यानंतर ती डेड बॉडी तिला जाळत असते वेळेस ती डेड बॉडी सहितच ती वाहून गेलेलं आहे, त्याची अंत्यविधीही व्यवस्थित झाला नाही, अशी सिच्युएशन आमच्या गावची होती. तरी यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करून याला मंत्रालयातून आपण निधी मिळवून आणला मिनिस्टर साहेबाकडनं आणि आज त्या कार्यक्रमाचा शुभारंभ माननीय खासदार साहेबांच्या हाताने झालेला आहे. तरी आज एक कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये बजेट एवढं त्याला मंजूर झालेलं आहे. तरी हे लवकरात लवकर काम पूर्ण होईल हे जे आम्हाला सर्व गावकऱ्यांना अपेक्षा आहे. तरी हे उत्तम प्रकारचं काम करून घेण्याची आमच्यात कुवत आहे. तरी आम्ही त्या कामाला चांगल्या प्रकारे आम्ही सपोर्ट करू गावाच्या वतीने. तसेच याच्यामुळं खूप सारी हानी झालेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी येतं, गावातील प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना त्या पाणी पूर परिस्थिती झाल्यानंतर प्रत्येक व्यापाऱ्यांना वीस पंचवीस हजार रुपये खर्च करून आपलं दुकान उदरनिर्वाह हा व्यवस्थित करावा लागत होता. तरी आमचा ह्या गोष्टीपासून बचाव होईल. आणि आमच्या स्मशानभूमीला सगळ्यात मोठा म्हणजे सांगायचा विषय म्हटलं तर स्मशानभूमी लगत नदी लगत असल्या कारण जी काय आम्हाला जी अंत्यविधी करते वेळेस अडचण येणार होती ती अडचण आता आम्हाला भासणार नाही याची आम्ही सगळ्यांनी आशा बाळगतोय. आणि आम्हाला ह्या कामासाठी खूप छोटंसं बजेट आहे, हे सेकंड टप्प्यामध्ये काम आणखीन बजेटमध्ये होईल. आम्ही सरकारकडनं अपेक्षा करतोय की आम्हाला जे बजेट भेटणार आहे इथनं नंतरचं ती लवकरात लवकर द्यावं आणि आमच्या जी काही अडचणी आहेत ती सरकारने ते बाबा आमच्या येता तू आम्ही सरकारपाशी मांडत आहे, तरी आमचं याच्यावरती काही ना काही तुम्ही करून आमच्यासारख्या आमच्यासारख्या छोट्या छोट्या गावांना मदत होईल हीच आमची अपेक्षा आहे सरकारकडनं.
नितीन बनसोडेसह bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.